अमरावतीच्या अचलपूरमध्ये गणेश विसर्जन मिरवणुकीवर झालेल्या दगडफेकीच्या निषेधार्थ भाजप नेते व खासदार डॉ. अनिल बोंडे यांच्या Amravati पोलीस अधीक्षक कार्यालयात ठिय्या. गणेश विसर्जन मिरवणुकीदरम्यान झालेल्या दगडफेकीच्या घटनेचा वाद आता चांगलाच पेटलाच पाहायला मिळतंय. भाजपा पदाधिकाऱ्यांच्या मोठ्या संख्येने सहभाग. अचलपूरच्या दगडफेकीच्या घटनेवरून अनिल बोंडे आक्रमण. हल्लेखोरावर कठोर कारवाई करा, अनिल बोंडे यांची पोलीस अधीक्षकाकडे मागणी करण्यात आली आहे.
गणेश विसर्जनाच्या मिरवणुकीमध्ये पूर्णानगर येथे दगडफेक झाली आणि अचलपूर येथे सुद्धा काल रात्री दगडफेक झाली. मी पोलीस SPंना विचारायसाठीच आलो की संपूर्ण जिल्ह्यामध्ये महम्मद पैगंबरांच्या जन्मदिवसाच्या ईदीनिमित्त मिरवणुकी निघाल्या, कोणत्याही हिंदूंनी दगडफेक केली नाही. उलट हिंदू नेते तर सहभागी झाले, ईदेच्या शुभेच्छाही दिल्या. मग कोणत्याही हिंदूंनी दगडफेक केली नाही, अडचण आणली नाही, कोणता असंतोष दाखवला नाही. मग श्री गणेशाच्या विसर्जनाच्या मिरवणुकीमध्ये काही कारण नसताना पूर्णानगरमध्ये दगडफेक का झाली? अचलपूरमध्ये तर दगडफेक झाली आणि एवढंच नाही तर दगडफेक करून पूर्ण दंगल करण्याची तयारी, म्हणजे पूर्ण शस्त्रास्त्र, तिखटाचं पाणी सगळं लोकांनी पाहिलं डोळ्यांनी. म्हणजे नदीमध्ये हजार लोक उतरले गणेशोत्सवाच्या मिरवणुकीवर दगडफेक करण्याकरता. कुठे म्हणजे ही काय मानसिकता आहे? म्हणजे हिंदू सहनशील आहे आणि म्हणून त्याच्यावर काय अत्याचार करायचे. आणि म्हणून SPंना भेटायला आलो की या गुन्हेगारांना तातडीनं पकडा, नाही तर मग निश्चितपणे आम्ही गणेशोत्सवाच्या मिरवणुका आमच्या पद्धतीनं काढू. आणि मुस्लिमांनाही सांगतो, मुस्लिम बांधवांनाही सांगतो की ईदेच्या मिरवणुकीवर कोणत्याही हिंदूंनी दगडफेक केली नाही. तुमच्यापैकी कोणी हे दंगे भडकवणारा जर असेल तर त्याच्यावर तुम्हीच नियंत्रण ठेवा. या देशात आपण राहतो आहे तर सन्मानानं, सौजन्यानं, शांततेनं राहण्याकरता गणेश विसर्जनावर दगडफेक करून शांतता राहणार नाही. आणि नेते लोक, आणि हे नेते लोक ईदेच्या मिरवणुकीमध्ये जातात, जायला हरकत नाही. अरे पण त्या गणेशोत्सवाच्या मिरवणुकीवर दगडफेक होते, का नाही जात माजी पालकमंत्री तिथे? पूर्णानगर त्यांच्याच मतदारसंघात आहे.
त्या पोराला मारहाण झाली. यशोमती ठाकूर काय फक्त त्यांच्यासाठीच आहे का? का गणेशोत्सवाच्या मिरवणुकीवर दगडफेक झाल्यानंतर का नाही जात? तिथले काँग्रेसचे नेते ते बच्चू बबलू ते का नाही जात अचलपूरमध्ये दगडफेक झाली तर हिंदूचं सांत्वन करायला? म्हणजे फक्त हिंदूचं सांत्वन करायला गेलं तर मुस्लिम नाराज होतात या भावनेनं हे लोकंसुद्धा दूर राहतात आणि त्यांची हिंमत वाढते. त्यांची हिंमत वाढते की आपण दगडफेक केली तरी चालते. ही भावनाच करण्यासाठी सांगण्यासाठी आम्ही सर्वजण भारतीय जनता पक्षाचे लोक आलेलो आहोत.
Salman Khan, the Sting Operation News, Dhamangaon railway.